कशी काय बिच्चू?
बिच्चू काय खातंय? तू खाती आज चिप्स.
आता आजच्या आम्ही जाऊन भाज्या आणल्या. आजसाठी पनीर, दूध हे खायचं, हे पनीर मसाला, हे चिवूच खायचं आहे. आणि येताना समोसे आणले होते, तर समोसे आम्ही खाऊन घेतले, ते काय दाखवायचं लक्षातच नाही राहिलं. शेवग्या शेंगा आता खूप दिवसांनी आले आहे ना, कारण आत्ताच चालू झाले ना हे.
होय, शेवगा शिजून आता चालू झालं शेवगा शिजून.
हा, आमच्या इथं पण आहे घर मालकिनीच्या इथं, पण त्यांचं पण छान आहे. अजून त्याला फुलं आत्ताशी म्हणजे लागायला चालू झाले बारके बारके, नाही तर मग भरपूर ते पण छान.
हम्म.
शेवगा छान असतो ना इथला, मस्त चवीला. कोथिंबीर आणि मिरची जास्त काय एवढं आणत नाही आम्ही, पण खराब होऊन जातं, थोडंच आणतो. आणि मेथीची भाजी, या दोन मेथीच्या भाज्या आणि आणले दोडकेश, दोडका खाली बसतो.
ते घेऊ का जरा हे करा ना,
हम्म दोडका ते आण ना, ते भाजी ठेवायचंच.
ते ना ते लिंबू टाकून ना.
हा हा, हे टमाटर आणि वांगी.
टमाटर आज जरा खराब होतं
आणि लिंबू, लिंबू सोडा प्यायला.
सोडा लिंबू
हे आता ह्यात जाळीत ठेवून देऊ. मला जाळी दुसरी घ्यायची आहे, कधी बघू आता.
पाणी लावून घेऊया.
हा, आज पाणी पण लावायचं आहे.
हम्म.
रविवार असा निघून जातो सुट्टीचा, कामच काम असते.
हे दोडका पण आणला होता.
लसूण एवढं महाग आहे आणि त्यात खराब देते.
हा, आम्ही तर लसूणच आणायचं बंद केलंय, थोडं थोडंच आणतो, जर लागलं तरच. ते मिरच्या काढून ठेवते साफ करून, जर व्यवस्थित ठेवलं की मग हे होतं. ए तेवढं ते ही मेथीची भाजी ठेवायला ते कापड भिजवून आणा तिकडं नळाखालून.
हा.
मिरच्या एवढ्या तिखट नाही भेटत इथं, नुसतं दिसायलाच हिरव्यागार असतात. आम्हाला लागते तिखट जास्त, तर इथं काय तिखट भेटत नाही. मच्छर बाई, दरवाजा उघडा आहे तर मच्छर लगेच यायला चालू. मिरच्या जर अशा कसं व्यवस्थित त्याचा पाला बिला काढून ठेवला ना मग राहत्या एक आठ चार पाच दिवस तरी, पाच सहा दिवस तरी राहत्याच, खराब नाही होत. फक्त त्याला साफसूफ करून त्यातली खराब मिरची वगैरे असं
दोन पाच मिनिटं फक्त.
हे करून ठेवायचं.
डिम्मीची आंघोळ चालू आहे का? डिम्मीची.
त्याच्यावरती या शेंगा ते कायला
हा, त्याच्यावरती हे करून ठेवूया काय? कसं रे, वरची वरच झाकतो का आपण?
हे आम्ही असं मेथीच्या भाजीला ठेवायला कुठं गेलं दिसत,
हा, असं कापड ओलं करतो.
हे असं कापड ओलं करून
फ्रीज नाही ठेव नाही आमच्याकडे.
आणा कवा घेते काय माहित फ्रीज मच्छर बोय
अरे फ्रीजचं काय काम आहे तेवढं एवढं सामान पण नाही राहत.
नीट झाकून ठेव, पूर्ण झाक, मग नाही येईना ते, नीट झाक, नीट उलट ठेव त्याला. आता ही संध्याकाळी साफ करून ठेवायची, मग दिवसभर अशी छान राहते.
हम्म.
आता हे करू, हे असं कोथिंबीर पण साफ करू ना, बॅक कॅमेऱ्यानं दाखवू ना.
कोथिंबीर नंतर करूया. अरे पाय लावून घे.
हे याला असं ठेवून देऊ, त्याला कट करू.
ही चांगली आहे बाई रस्सी.
कोथिंबीर ठेवायला घेत राहणार.
कोथंबीर ठेवायला काहीतरी
तर कोथिंबीर हे बा चांगली आहे. ते गेल्या आहे ना लई खराब आली होती. आता ही कोथिंबीर बिथिंबीर साफ करून मग आपण चालू करू व्हिडिओ परत आहे ना, कारण आता पाणी वगैरे भरायचं आहे. चिवच्या बाबाला जायचं कामाला असं म्हणते ती, आणि मग नंतर घरातच राहते ती.
त्याच्यात. हे बघा, अशी दुराटी करतो त्याच्यामध्ये मग
चिमटा आणजा आणि ते हे कर.
बटाटे शिकायला टाकतो आम्ही हम्म, भाजायला छान असं. बोल की.
हा ना, चिमटा आण ना त्यात टाकायला, त्याच्यावर टा हे करूया. कडीला मच्छर बघ.
असे बटाटे शेकायचे याच्यात छानपैकी.
हम्म.
छान लागतंय ना?
हम्म.
हं? अशी स्मोकी लागते मग धुरकट धुरकट मस्त छान है ना?
आणि इकडे फिरव सगळीकडचे.
मच्छर पडते.
हम्म मच्छर तिथली साफसफाई केली आज घरमालकाने. तर इकडे ठेव कुठेतरी, त्या साईडला ठेव म्हणजे.
इथे ठेव.
काय आज रविवारचं शे संध्याकाळ आहे आणि आता ते धूर करून मच्छर पण पळवतोय आणि त्याच्यात बटाटे पण भाजायला टाकले.
दूर इकडे येस ना.
छान लागते ते जाळात हे झालेले बटाटे, चटणी करून खायला त्याची, नाहीतर असेच खायला है ना.
हम्म, छान लागते असंच.
होय, बघूया आता भाजले की थोड्या वेळाने.
त्याला पलटी करायला पाहिजे.
हो, ते धूर आता इकडं येत नाही, इकडं आणावं लागेल त्याला.
हम्म, मच्छर आले इकडं,
मच्छर मच्छर आले ना इथं, क्लीन केला सगळं आता पाण्याचा. कोकणात असंच आहे, मच्छरासाठी संध्याकाळी धूर करावा लागतो, झाडे झुडपे जास्त असल्यामुळं.
भरपूर मच्छर आहेत.
होय, मच्छर भरपूर आहे. आता थोड्या वेळाने दाखवतो त्याच्यामध्ये कसे झाले बटाटे.
हम्म, झाले असेल ते, करपतील काढा ते.
बघू थांबणारा.
नाही लगेच हे होऊन जाते ते,
होय का?
कारण त्याला भरपूर हे आहे ना ते.
बघू आता. एक साईडनेच भाजले ते.
त्याला असं मध्ये घ्यायचं रे, ते खाली ठेवायचं ते, आणि त्याच्या पण थांबते नाही. हे असलं आगीच खाली ठेवायचं आणि त्याच्यावर बटाटा ठेवायचा.
नाही आता वरच भाजलं ना आता
हम्म, वरची साल करपली ती.
बटाटे काही ठिकाणीच खराब हे झाले ते वाटतं, बरोबर नाही लावलं मी, ते मेसेज ठेवते त्याला.
वांग कसलं भाजलं होतं माहितीये का, छान मस्त.
होय,
हम्म,
त्याच्यामध्ये आता
पाय ते शिजलं का आधी.
सोबत.
हे पाय कसं पाहतो.
हम्म हम्म
हा झालं.
बटाटे अजून शिजले नाही, उकडले नाही, काय ते भाजले नाही,
भाजले नाही.
त्यामुळं जरा परत त्याला जरा आणि त्याच्यात जाळामध्ये आरामध्ये टाकलाय, मस्त शिजतील, भाजतील ते. हे झालं तर बटाटे शिजले छान,
मस्त बघ खाऊन कसं लागते.
भाजले छान. त्याची जरा स्किन जास्त हे झाली,
हा ते आत तू म्हटलं ना शिजलं ना.
पण काय नाही, छान लागतं आणखी.
हम्म.
जेवढं करपणार तेवढं छान लागणार.
थांब फोटो काढते याचा. हम्म, बस झालं. हम्म. चांगलं खाय, कसं लागतं बघ.
गरम आहे अजून जरा.
नाही थंड होते, थांब मग. नाही सगळं काळं लावावं लागलं ते.
हम्म.
थांब थांब, साईडला ठेवतो वर. छान लागतं.
हम्म.